वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पण अथांग परिश्रमानंतर सटाणा ते कळवण ही बस सेवा सुरू करण्यात आली असून देवळा तालुक्यात भऊर विठेवाडी बस अथंग परिश्रमानंतर सुरू झाल्याने भऊर ग्रामस्थांनी मानले एसटी महामंडळाचे आभार. शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना तसेच सर्वसामान्य जनतेला विठेवाडी, भऊर, बगडू भेंडीच्या विद्यार्थ्यांसाठी व नागरिकांसाठी बस सेवेची कमतरता होती. पण अथांग परिश्रमानंतर सटाणा ते कळवण ही बस सेवा सुरू करण्यात आली असून जास्तीत जास्त प्रवाशांनी लाभ घ्यावा असे आवाहन आगार व्यवस्थापक राजेंद्र अहिरे साहेब, वाहतूक निरीक्षक आकाश बस्ते साहेब यांनी केले असून बस सुरळीत चालू करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करण्यासाठी मंडळ अधिकारी नितीन धोंडगे, दीपक चिंधा पवार, पत्रकार देवीदास बोरसे, पप्पू बोरसे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून सहकार्य केले. त्याचप्रमाणे दीपक चिंधा पवार यांनी विशेष परिश्रम घेऊन बस सुरळीत चालू करण्यास मोलाचे सहकार्य केल्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे कौतुक केले. बस सुरळीत झाल्याने ग्रामपंचायत सदस्य काशीनाथ नागू पवार यांच्या हस्ते वाहक व चालक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV media, Surekha Gangude, Deola प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.